शेतकरी मित्रांनो, पीक कोणतेही असू द्या, त्यामध्ये आपल्याला फुलांची संख्या वाढवण्यासाठी कोणते औषधे वापरावे जेणेकरून आपल्या पिकामध्ये जास्त प्रमाणात फुलधारणा होईल व उत्पादनही जास्त होईल. आज आपण या व्हिडिओमधून काही औषधाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत व त्या औषधाचे आपल्याला कोणते फायदे मिळणार याविषयी आपण पाहूया. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या पिकामध्ये फुलांची संख्या जास्त प्रमाणात वाढवायची असेल तर टाटा कंपनीचे टाटा बहार. टाटा बहार वनस्पती वाढ, पवर्ती फुलांची वाढ आणि फले व फुले टिकून ठेवते. यामध्ये कोणकोणते रासायनिक घटक? एकूण विरघळणारे घनपदार्थ पन्नास ते बावन्न टक्के आहे. हायड्रोलाइज प्रथिने अमायनो आम्ल वीस ते एकवीस टक्के, हायड्रोलाइज्ड कार्बोहायड्रेट सहा पॉईंट पंचवीस ते सहा पॉईंट पंच्याहत्तर टक्के आहे. एकूण अमायनो नायट्रोजेट पाच ते पाच पॉईंट पाच. यापासून आपल्याला कोणकोणते फायदे मिळणार? सर्व पिकामध्ये खूप चांगली परिणाम दर्शवते, जसे की अधिक फुलांची संख्या, फुले आणि फळे गळणे कमी करते, उच्च दर्जाचे अधिक उत्पादन मिळते. हे उत्तम फळ सेटिंगमध्ये मदत करते, प्रथिने संश्लेषण उत्तेजित करते, प्रकाश संश्लेषण उत्तेजित करते. हे औषध कोणकोणत्या पिकामध्ये चालते? भाजीपाला, तणधान्य, कडधान्य, तेलबियाणे आणि फळपिके. या औषधाचे प्रमाण काय आहे? या औषधाचे प्रमाण दोन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावे.
बायर कंपनीचे अँबेशिन. अँबेशिन अमायनो ॲसिड आणि फुल्विक ॲसिडसह एक अद्वितीय पीक पूरक फॉर्म्युलेशन पीक कार्यक्षमता वाढवते. अँबेशिन हे बायरद्वारे उत्पादित केलेले एक वनस्पती सक्रिय करणारे घटक आहे, ज्यामध्ये तीन संतुलित सेंद्रिय घटक येतात: अमायनो ॲसिड, फुल्विक ॲसिड आणि मायक्रोएलेमेंट इत्यादी घटक असते, ज्यामुळे नवीन कोंबावर फुलांच्या फळांची निर्मिती आणि कापणीवर वनस्पतीच्या वाढीस चालना मिळते. जैविक आणि अजैविक तणावातून झाडे लवकर बरे होतात आणि पोषक तत्वाचे शोषण सुधारते. सूक्ष्म घटक वनस्पतीची वाढ, विकास आणि उत्पादकता चांगल्या प्रकारे उत्तेजित करतात. या औषधापासून आपल्याला कोणकोणते फायदे मिळतात? अमायनो ॲसिड प्रमाण जास्त असते, जे वाढ, चैतन्य आणि पीक कार्यक्षमतेस प्रोत्साहन देते. अमायनो ॲसिड आणि फुल्विक ॲसिड पोषक द्रव्याचा वाढीव प्रवेश आणि तणाव लवचिकता सुनिश्चित करतात. ते अजैविक ताण सहनशीलतेसाठी वनस्पतीच्या संरक्षण एन्झाईम प्रणाली सक्रिय करतात.
फुलांची धारणा फळांचा संच आणि विक्रयक्षमता निर्माण करते. महत्वाकांक्षा हे सेंद्रिय उपाय आहे आणि ते अवशेष सोडत नाही, त्यामुळे पिकांच्या वाढीच्या कोणत्याही टप्प्यावर याचा वापर करता येतो. कोणकोणत्या पिकावर हे औषधे वापरता येईल? तर हे औषध सर्व पिकावर वापरता येते. या औषधाचे प्रमाण दोन मिली लिटर पाण्यासाठी आहे. कोरोमंडल कंपनीचे फॅन्टॅक प्लस यामध्ये कोणते रासायनिक घटक? अमायनो ॲसिड, जीवनसत्वे आणि प्रथिने. या औषधापासून आपल्याला कोणकोणते फायदे मिळणार? यामध्ये वनस्पतीच्या वाढीसाठी आवश्यक असलेले सर्व प्रमुख अमायनो ॲसिड आणि जीवनसत्वे असतात. हे वनस्पती आणि पुनरुत्पादक वाढीस प्रोत्साहन देते. हे तणावापासून मुक्त होण्यास मदत करते. हे सुधारित फुलांच्या फळांची वाढ आणि उत्पादनास प्रोत्साहन देते. हे वनस्पतीच्या वैयक्तिक गरजांवर आधारित आवश्यक अमायनो ॲसिड प्रदान करते. फळांचा दर्जा सुधारते, परिणामी जास्त किंमत मिळते. हे औषध कोणकोणत्या पिकावर चालते? भाजीपाला, काकडी, बटाटा, बागायती पिके, नगदी पिके, तणधान्ये आणि फुले. या औषधाचे प्रमाण झिरो पॉईंट सहा मिली लिटर पाणी मिक्स करून फवारणी करावी. शंभर मिली एकरी फवारणी करावी.
सिजेंटा कंपनीचे इसाबियन. रासायनिक घटक अमायनो ॲसिड बासष्ट पॉईंट पाच टक्के. यापासून आपल्याला कोणकोणते फायदे मिळणार? वाढ वाढते आणि वनस्पतीमध्ये अधिक फुलांना प्रोत्साहन देते. फळे आणि फुले अकाली गळती थांबवते. वनस्पतींना तणावाविरुद्ध आणि वृद्धत्व विरुद्ध प्रभाव प्रदान करते. पिकामध्ये सुपीकता आणि पुनरुत्पादन वाढते. वनस्पतीच्या सुधारित पोषणासाठी मॅक्रो आणि सूक्ष्म पोषक तत्वांचा पुरवठा करते. पीक उत्पादन वाढ होते आणि उत्पादनाची गुणवत्ता सुधारते. हे औषध कोणकोणत्या पिकात चालते? हे औषध सर्व पिकात चालते. हे औषधाचे प्रमाण दोन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तीनशे मिली प्रति एकर फवारणी करावी. सुमिटोमो कंपनीचे टाबोली. या औषधामध्ये कोणते रासायनिक घटक? यामध्ये पिक्लोब्युट्रोझोल चाळीस टक्के. या औषधापासून आपल्याला कोणकोणते फायदे मिळतात? टाबोली हे आधुनिक तंत्रज्ञानासह वनस्पतीची वाढ नियामक आहे. टाबोली फांद्या, फुले व फळे वाढवते, ज्यामुळे फळे व फुलांची संख्या वाढते. यामुळे अधिक फांद्या तयार होतात आणि पिकांचे उत्पादन वाढते. याम यामुळे झाडामधील फुले अकाली गळणे कमी होते. हे औषध कोणकोणत्या पिकात चालते? तर हे औषध आपल्या सर्व पिकामध्ये वापरता येते. या औषधाचे प्रमाण झिरो पॉईंट दोन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तीस मिली प्रति एकर करावी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.